jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथील आत्मा मलिक ज्ञानपीठात दरवर्षी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सद्गुरू आत्मा मलिक माऊलींच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा होत असतो. सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील 8 ते 10 जुलै 2025 दरम्यान हा गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत आहे. या सोहळ्याचा प्रारंभ दिनांक 8 जुलै रोजी पहाटे 4:30 वाजता आश्रमातील मुख्य मंदिरात श्री आत्मस्वरूप सद्गुरूंच्या पादुकांचा अभिषेक तसेच ध्वजपूजन, काकड आरती करून होणार आहे. दिनांक 8, 9 व 10 जुलै दरम्यान चालणाऱ्या या गुरुपौर्णिमेच्या महोत्सवासाठी विविध सत्संग मंडळे, गावोगावची भजनी मंडळे, विविध प्रवचनकार, कीर्तनकार आपली सेवा देणार आहेत. दैनंदिन काकड आरती, हरिपाठ आदी कार्यक्रम अखंडपणे चालणार असून देश विदेशातील लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा गुरुपौर्णिमा महोत्सव आत्मोत्सव साजरा होणार असल्याची माहिती आत्मा मलिक ज्ञानपीठाचे अध्यक्ष संत परमानंद महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ज्ञानपीठाचे उपाध्यक्ष संत निजानंद महाराज, सचिव संत विश्वानंद महाराज, प्रसादाल प्रमुख व उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे, सरचिटणीस हनुमंत भोंगळे आदींसह आत्मा मलिक ज्ञानपीठाचे संत महंत विश्वासात्मक जंगली महाराज, विश्वासात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. निळवंडे धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी पाणी मिळावे या मागणीचे पत्र माजी महसूल तथा पाटबंधारे मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना लिहिले आहे. या पत्राद्वारे मागणी करताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की भंडारदरा व निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस झाल्याने पाण्याची आवक समाधानकारक आहे. त्यामुळे नदीमार्गे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. मात्र दुसरीकडे निळवंडे धरणाचे लाभक्षेत्र हे पर्जन्य छायेखाली येते, त्यामुळे अद्यापही लाभक्षेत्रात पुरेसा पाऊस झालेला नाही. शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुका पंचायत समिती माजी सभापती नंदा शेंडगे, मनपाचे माजी नगरसेवक दशरथ शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील विविध पक्षातील 150 कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी संपर्क प्रमुख शंभूराज देसाई, सचिव संजय मोरे, जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, अभिषेक भोसले, अमोल हुंबे आदी उपस्थित होते. राहुरी शहरासह परिसरामध्ये वाढत्या गुन्हेगारीचे ग्रहण सर्वसामान्य नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. घरफोड्या, दुकानफोड्या या घटना नित्याच्याच ठरत असताना अल्पवयीन मुलींचे अपहरण केल्याच्या घटना देखील वाढल्या आहेत. महिला अत्याचार, विनयभंगासह मारहाणीच्या घटनांनी अक्षरशः कहर केलाय. क्षुल्लक कारणांवरून अगदी एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत हल्ले होत असताना पोलीस प्रशासनाची केवळ बग्याची भूमिका संशयास्पद ठरत आहे. मोहरम आषाढी एकादशीच्या दिवशी मारहाणीची घटना, 23 वर्षीय विवाहित तरुणीवर अत्याचाराचा प्रयत्न करून जातीवाचक शिवीगाळ मारहाणीची घटना, उसने दिलेले पैसे मागितले म्हणून चाकूने हल्ला, बंद घरात चोरी करून सोन्या चांदीचे दागिने व रोकड चोरीची घटना या एकाच दिवशी राहुरी पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आल्या आहेत. ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. संगमनेर पोलिसांनी कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले 35 लहान वासरे ताब्यात घेऊन एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी कुरण येथील कब्रस्तानाजवळील एका पत्र्याच्या शेडमध्ये करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना या संदर्भात गोपनीय माहिती मिळाली होती. कुरण येथील औकत अली मोहम्मद शेख याने आपल्या पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवली आहेत. या माहितीच्या आधारे डॉक्टर सोनवणे यांनी तात्काळ तपास पथकाला कारवाईचे आदेश दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हिमाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांनी संध्याकाळी कोपरगाव शहरातील बेट भागातील गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मंदिरात भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आरती देखील केली. मुकेश अग्निहोत्री हे 2021 साली हिमाचल प्रदेशचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी पहिल्यांदा शुक्राचार्य मंदिरात दर्शन घेतले आणि त्यानंतर 2023 साली ते सत्तेत आल्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सहकुटुंबासह दर्शनाला आले होते व त्यानंतर मंगळवारी त्यांनी त्यांच्या मुलगी आस्था व हिमाचल प्रदेशचे काँग्रेस आमदार उपस्थित होते. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री व त्यांच्या सहकाऱ्यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी मुकेश अग्निहोत्री यांच्या मुलीच्या लग्नासाठी अभिषेक करण्यात आला. या प्रसंगी हिमाचल प्रदेशमध्ये शुक्राचार्य महाराज मंदिराचा प्रचार प्रसार करावा अशी विनंती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अग्निहोत्री यांच्याकडे केली आहे. या प्रसंगी गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते, भाऊसाहेब शिंदे, हेमंत पटवर्धन, कैलास आव्हाड, मधुकर साखरे, मुन्ना आव्हाड, भागचंद रुईकर, दिलीप सांगळे, विकास शर्मा, बाबा आव्हाड, विनोद नाईकवडी, किरण आव्हाड, विजय रोहम, दत्तात्रय सावंत, बाबासाहेब कापे, अप्पा आव्हाड, रामनाथ कदम, समीर अंबोरे, सुशांत घोडगे, अभिषेक आव्हाड, संदीप आव्हाड, विलास आव्हाड, नामदेव आव्हाड, रोनक अजमरे, विजय जाधव, भोला गीते आदींसह भेट भागातील नागरिक उपस्थित होते.
हिमाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि आपले परमशुक्र भक्त श्री मुकेशजी अग्निहोत्री यांचं आगमन झालेलं आहे. त्यांची ही आजची तिसरी व्हिजिट आहे मंदिराची. मागे दोनदा ते येऊन गेले. त्यांना जेव्हा समजलं की शुक्राचार्य महाराजांचं मंदिर इथे आहे आणि खूप जुनं आणि पुरातन मंदिर आहे, त्यामुळे ते आल्यानंतर पहिल्यांदा ते पहिल्या भेटीसाठी आल्यानंतर त्यांना इतकं प्रसन्न वाटलं, इतकं आवडलं की त्यांनी परत दुसऱ्यांदी ते म्हणे मी फॅमिलीसह येईल, म्हणून ते फॅमिलीसह दुसऱ्यांदी आले. आता तिसरी व्हिजिट त्यांची, ज्यावेळेस ते डेप्युटी, त्यावेळेस लीडर ऑफ अपोजिशन होते, आता डेप्युटी CM झाले हिमाचल प्रदेशचे. आणि ते 2024 साली त्यांच्या पत्नीचं काही एक आजार कारणास्तव आजाराने निधन झाल्यामुळे ते मागच्या वर्षी येऊ शकले नाही, म्हणून त्यांनी आत्ता व्हिजिट केली आहे आपल्या मंदिराला.
नगर जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस सुरू झाल्याने गोदावरी व प्रवरा नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. या नद्यातून जायकवाडी धरणात गेल्या 38 दिवसात 25.5 TMC पाणी पोहोचले आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाचा उपयुक्त पाणीसाठा मंगळवारी सायंकाळी 46.54 TMC वर पोहोचला होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 43.43 TMC अधिकचा पाणीसाठा उपलब्ध झालाय. त्यामुळे यंदा जिल्ह्यातील धरणाचे पाणी जायकवाडीला सोडण्याची वेळ येणार आहे, अशी परिस्थिती दिसत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जिरायती भागासाठी वरदान ठरलेल्या निळवंडे प्रकल्पाच्या उर्वरित कामांसाठी केंद्र सरकारने 5023 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. केंद्रीय जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समिती या निधीला मान्यता दिल्याची माहिती राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. केंद्रीय जलसंसाधन मंत्रालयाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीच्या 159व्या बैठकीत निळवंडे प्रकल्पालाही मान्यता मिळाली. या प्रकल्पामुळे जिल्ह्यातील अकोले, संगमनेर, राहता, कोपरगाव, राहुरी या तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील एकूण 68,000 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळणार आहे. अहिल्यानगर नगर कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी विविध भाजीपाल्याची 1706 क्विंटल आवक झाली होती. यामध्ये सर्वाधिक 435 क्विंटल बटाट्यांची आवक झाली होती. यावेळी बटाट्याला 1500 ते 2400 रुपये भाव मिळाला. यावेळी टोमॅटोची 405 क्विंटल आवक झाली होती. यावेळी टोमॅटोला प्रति क्विंटल 500 ते 2000 रुपये असा भाव मिळालाय. वांग्यांची देखील 20 क्विंटल आवक झाली होती. यावेळी वांग्यांना 5000 ते 8000 रुपये भाव मिळालाय. बाजार समितीत भाजीपाल्याच्या 24,905 जुड्यांची आवक झाली होती. आष्टी मतदारसंघाचे भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या कारने दुचाकीला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात संगमनेर तालुक्यातील वळपे खुर्द येथील नितीन प्रकाश शेळके यांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात सोमवारी रात्री 10:30 वाजेदरम्यान जातेगाव घाट फाट्यावर झालाय. या प्रसंगी मंगळवारी दुपारी सुपे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. स्वप्नील पोपट शेळके यांनी सुपा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सागर सुरेश धस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान नितीन शेळके अहिल्यानगर पुणे महामार्गावर वळवे खुर्द शिवारातील जातेगाव फाट्यावर त्यांच्या दुचाकीवरून रस्ता ओलांडत असताना सागर धस यांच्या कारने पाठीमागून जोराची धडक दिली. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.